Hello everyone, class टेनमध्ये chapter number six animal classification. तुम्हाला माहितीच आहे की मेमराईज करण्यासाठी थोडंसं डिफिकल्ट आहे, खूप जास्त गोष्टी आहे मेमराईज करण्यासाठी. Kingdom, phylum, sub phylum, classes हे सगळं मेमराईज करण्यासाठी थोडं डिफिकल्ट आहे. त्यामुळे एक शॉर्टमध्ये या सगळ्यांना मेमराईज केलं आहे, फॉर्म्युलेट केलं आहे एका चार्टमध्ये, जेणेकरून तुम्हाला ते मेमराईज करायला इझी जाईल. ओके, काही ट्रिक्स बनवलेल्या आहेत, त्या ट्रिक्सनं तुम्ही त्यांना इझिली लक्षामध्ये ठेवू शकता. ओके, चॅप्टरच्या सुरुवातीमध्येच काही बेसिक कन्सेप्ट दिलेले आहेत, ते ऑलरेडी याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे चार्टमध्ये. स्टार्ट चॅप्टरमध्ये काही फायलम्स आहेत, तर तुम्हाला माहिती असेल ही ऑर्डर की किंगडम्स ॲनिमली आपण स्टडी करतोय आणि किंगडम ॲनिमलियाच्या अंडरमध्ये काही फायलम्स आहेत. त्यातला आपण अगोदर दहा फायलम्स बघणार आहेत आणि हे दहा फायलम्स आपण दोन याच्यामध्ये डिवाइड करतोय. एक म्हणजे नॉन कॉर्डेट्स आणि दुसरं म्हणजे कॉर्डेट्स. तर नॉन कॉर्डेट्स सगळ्यांना माहिती आहे, ज्यांना पाठीचा कणा नाही आपण त्यांना नॉन कॉर्डेट्स म्हणतो, आणि कॉर्डेट्स म्हणजे ज्यांना पाठीचा कणा आहे. ओके, सुरुवातीलाच या दोघांचा डिफरन्स दिलेला आहे. एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहे नॉन कॉर्डेट्स आणि कॉर्डेट्स दोघांचा डिफरन्स तुम्हाला माहिती पाहिजे. आता आपण जे दहा फायलम्स आहेत तर यांचे कॅरेक्टरिस्टिक, कारण एक्झाममध्ये क्वेश्चन येतो की यांच्याबद्दल तीन तीन कॅरेक्टरिस्टिक्स लिहायचे असतात, किंवा अलीकडचं जर पास्ट इयर पेपर ॲनालिसिस केलं तर आपल्याला कळतं की काही ॲनिमल्स दिलेले आहेत आपल्याला, त्यांचे पिक्चर्स दिलेले असतात एक्झाममध्ये आणि आपल्याला त्याचा फायलम शोधायचा असतो. खूप सिम्पल क्वेश्चन्स आहेत आणि काही क्वेश्चनमध्ये तुम्हाला तीन ते चार कॅरेक्टरिस्टिक्स लिहायचे असतात. तर याच्यामध्ये या सगळ्या दोन्ही टाईपचा जरी क्वेश्चन आला तरी तुम्ही त्याला इझिली सॉल्व करू शकता. जे जे इम्पॉर्टंट टॉपिक्स किंवा पॉईंट्स आहेत प्रत्येक फायलमचे, जे मोस्ट ऑफ the time एक्झामला विचारले, ते ऑलरेडी मी या चार्टमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. तुम्हाला फक्त तेवढंच करायचं आहे, जास्त लोड नाही घ्यायचा. त्यामुळे यांना कसं लक्षात ठेवायचं ते बघूया. आता हे जे फायलम्स आहेत तर फायलम्स लक्षामध्ये कसं ठेवायचं ते बघा. तर लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक आहे ऑलरेडी बनवलेली. तर हे जे फायलम्स आहेत म्हणजे Porifera, Cnidaria, Platyhelminthes, Aschelminthes, Annelida, Mollusca, Mollusca आणि नंतर आहे आर्थ्रोपोडा, इकायनोडर्माटा, हेमिकॉर्डेटा आणि कॉर्डेटा. तर यांना लक्षामध्ये कसं ठेवायचं बघा, याच्यासाठी एक ट्रिक आहे. ओके, ट्रिक बघा. पोरीने पोरीने म्हणजे एका मुलीने निडर होऊन निडर होऊन काय केलं, एक प्लेट घेतली आणि त्या प्लेटवरती एक अशी मिंट टाकली. मिंट माहिती आहे का, मिंट फ्लेवर असतं, मिंट टाकलं आणि त्याला लीड लावलं. लीड लावलं म्हणजे झाकण लावलं.
एका गोलूमोलू मुलाने विचारलं याचा अर्थ काय आहे हेमा. ओके, तर मुलीचं नाव आहे हेमा. आता पोरीनेवरून लक्षात ठेवायचं पोरीफेरा. ओके, आता हे तुम्हाला हे सगळे फायलम्स हे अशा स्टोरीनी लक्षामध्ये ठेवायचे जेणेकरून तुम्ही त्यांचा ऑर्डर विसरणार नाही. ओके, पोरीने काय केलं, निडर होऊन, ओके, पोरीने म्हणून पोरीफेरा, निडर म्हणले म्हणून निडारिया. ओके, पोरीफेरा निडारिया होऊन प्लेट घेतली होती. मग प्लेटवरनं काय लक्षात ठेवायचं, प्लॅटी हेल्मेंथिस. त्याच्यावरती अशी मिंट, अशी मिंट म्हणजे ॲस्केलमिन्थस. ओके, अशी मिंट म्हणजे काय लक्षात ठेवायचं, ॲस्केलमिन्थस. आणि त्याला काय लावलं, लीड लावलं म्हणजे ॲनेलिडा. ओके, ॲनेलिडा. एका गोलू मोलू, मोलूवरून लक्षात ठेवायचं मोलुस्का. मोलुस्का याचा अर्थ काय, अर्थ आर्थ्रोपोडा, काय इकायनो डर्माटा. ओके, अर्थ आर्थ्रोपोडा, काय इकायनो डर्माटा आहे हेमा. हेमावरून लक्षात ठेवायचं हेमिकॉर्डेटा. ओके, आता इथे तुम्हाला दिसतं हे नऊ नऊ फायलम्स दिसतात तुम्हाला. राहिलेल्या हेमिकॉर्डेटानंतर काय लक्षात ठेवायचं तो म्हणजे कॉर्डेटा. ओके, हेमिकॉर्डेटा नंतर कोण आहे, कॉर्डेटा. सिम्पल आहे, ट्रिक लक्षामध्ये राहील. पोरीने निडर होऊन प्लेट घेतली, प्लेट त्याच्यावरती एक मेण टाकली. ओके, आणि मग लीड लावलं, लीड लावलं म्हणजे त्याच्यावरती झाकण ठेवलं. मग एक मुलगा आला, त्याचं नाव आहे गोलू. तो कसा होता, गोलूमोलू होता, गोलूमोलू. त्या गोलूमोलूनं काय केलं, विचारलं की अर्थ काय आहे याचा, हेमा. तर अर्थ आर्थ्रोपोडा, कायवरनं एकायनोडर्माटा, हेमा हेमिकॉर्डेटा. ओके, तर लक्षामध्ये राहील. आता लक्षामध्ये ठेवल्यानंतर हे त्या सिरीजनंच लिहायचं तुम्हाला. ओके, आता पहिला कॉलम बघा, अगोदरचे काही बेसिक कन्सेप्ट दिलेले आहेत, तर ते काय काय बेसिक कन्सेप्ट आहेत आपण बघूया. पहिला आहे लेवल ऑफ ऑर्गनायझेशन. तर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन तुम्हाला सेल्युलर दिसतंय, टिश्यू आहे, ऑर्गन आहे आणि ऑर्गन सिस्टम आहे. तर आता यांच्यामध्ये काय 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 डिफरन्स आहे किंवा ह्या सगळ्यांचं काय मिनिंग आहे हे तुम्हाला सांगतो मी. जस्ट अ मिनिट. बघा काय काय गोष्टी आहेत. तर पहिला आहे सेल्युलर, पहिला आहे सेल्युलर. आता सेल्युलर म्हणजे काय, तर काही ॲनिमल्स असे असतात ज्यांच्यामध्ये फक्त सेल्स असतात, लूज सेल्स असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये फक्त सेल्स असतात आणि टिश्यू टिश्यूज नसतात. ओके, जर असे ॲनिमल्स असेल ज्यांच्यामध्ये फक्त लूज सेल्स आहेत आणि टिश्यूज नाही आहेत, तर आपण त्या ॲनिमलला म्हणतो सेल्युलर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन, म्हणजे ज्यांच्यामध्ये फक्त सेल्स आहेत.
आता एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की ज्या सेल्स असतात ह्या सेल्स कंबाईन होऊन टिश्यूज बनतात. ओके, आणि हे टिश्यू खूप सारे टिश्यू कंबाईन होऊन काय बनत असतात तर ऑर्गन्स बनत असतात. ओके, आणि हे जेव्हा खूप सारे ऑर्गन्स कॉर्डिनेटली काम करतात, एकमेकांसोबत काम करतात, तेव्हा आपण त्याला म्हणतो ऑर्गन, तेव्हा आपण त्याला म्हणत असतो organ system. Okay, so cell cell combine होऊन टिश्यूज बनतात, टिश्यूजपासून ऑर्गन बनतात आणि ऑर्गनपासून ऑर्गन सिस्टम बनतं. तर पहिली आपली आपण लेवल बघितली ती म्हणजे cellular level of organization. Okay, आता दुसरी लेवल आहे ती म्हणजे आहे टिश्यू. ओके, दुसरी लेवल आहे ती म्हणजे टिश्यू. आता टिश्यूमध्ये काय होतं की ह्या सेल्स हे कंबाईन होऊन टिश्यूज बनतात. ओके, आणि ह्या टिश्यूजला काही स्पेसिफिक फंक्शन असतं, काहीतरी काम करतात. असं ज्या ज्या ॲनिमल्समध्ये आहे की सेलपासून टिश्यू बनलेले आहे, फक्त टिश्यूज आहेत आता, तर अशा ॲनिमलला आपण टिश्यू लेवल ऑफ ऑर्गनायझेशन म्हणतो. ओके, अगोदर होता सेल्युलर ज्याच्यामध्ये फक्त लूज सेल्स होता, टिश्यू नव्हता. आता टिश्यू बनलेले, अशा ॲनिमल ज्यांच्यामध्ये टिश्यू बनले त्याला आपण म्हणतो tissue level of organization. Okay, tissue नंतर आहे ऑर्गन. ओके, मग हे जे टिश्यू असतात हे कंबाईन होऊन ऑर्गन बनवतात आणि हे प्रत्येक ऑर्गन काही ना काही काम करत असतं, काही फंक्शन करत असतात. असे ज्या ज्या ॲनिमल्समध्ये असेल की टिश्यू कंबाईन होऊन ऑर्गन बनला असेल तर त्याला आपण म्हणतो organ level of organization. Okay, आता हे झालं. त्याच्यानंतर काय की खूप सारे ऑर्गन्स मिळून समजा कॉर्डिनेटली काम करत असेल एकमेकांच्या सपोर्टने किंवा with the help of other organs if they are functioning, आपण त्याला म्हणतो ऑर्गन सिस्टम. ओके, म्हणजे इव्हन आपलं एक्झाम्पल घेतलं ह्युमन बॉडीमध्ये तर आपल्या प्रत्येक ऑर्गन हा एकमेकांच्या कॉर्डिनेशनने काम करतो आणि म्हणून आपल्यामध्ये ऑर्गन सिस्टम आहे. ओके, जर कॉर्डिनेशनने काम करत असेल तर त्याला आपण म्हणतो ऑर्गन सिस्टम. ओके, मग जर असे ॲनिमल्स असतील ज्यांच्यामध्ये असं काहीतरी ऑर्गनायझेशन असेल त्याला आपण ऑर्गन सिस्टम म्हणतो. ओके, I hope हे चारही कळलं असेल तुम्हाला. काही ॲनिमलमध्ये फक्त सेल्स आहेत त्याला सेल्युलर ऑर्गनायझेशन, काहींमध्ये सेलपासून टिश्यू बनलेले आहेत त्याला टिश्यू लेवल, काहींमध्ये टिश्यूंपासून ऑर्गन बनलेले तर ऑर्गन लेवल, आणि काहींमध्ये हे सगळं खूप ॲडव्हान्स डेव्हलपमेंट झालेले, सगळे सिस्टमॅटिकली काम करतात, ते कॉर्डिनेशनने काम करतात तर organ system. Okay, I hope तुम्हाला हे बेसिक कळलं असेल. कळलं असेल तर आपण फायलम्समध्ये काय काय ट्रेंड आहे यांचं ते बघूया आपण. ओके, तर तुम्हाला लक्षामध्ये कसं ठेवायचं आहे तर पहिलं लक्षात ठेवायचं सेल्युलर. ओके, कसं ॲडव्हान्स होत होत गेलं ना, अगोदर फक्त सेल्युलर, मग त्याच्यानंतर कोण येणार आहे टिश्यू, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल.
म्हणजे प्री अगोदरपासून तर आत्तापर्यंत जसं डेव्हलपमेंट होत गेले, तर सुरुवातीला फक्त सेल्स होत्या ॲनिमल्समध्ये, नंतर हळूहळू त्यांचं डेव्हलपमेंट झालं. तर पहिलं लक्षात ठेवायचं सेल्युलर, नंतर लक्षामध्ये राहील टिश्यू. ओके, कारण एकाच ऑर्डरमध्ये ना, सेल टिश्यू, टिश्यू नंतर काय ऑर्गन, दोन वेळा ऑर्गन लक्षामध्ये ठेवायचं, पहिलं सेल टिश्यू, मग दोन ऑर्गन आणि मग राहिलेले सगळेच्या सगळे organ system. Okay, organ system जेवढे पण राहिलेले आहेत खाली सगळे, तर सगळे कुठं ऑर्गन सिस्टम. ओके, लक्षामध्ये राहील. ओके, हा चार्ट तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचा, तेव्हाच तुम्हाला त्याच्यावरती कुठलाही क्वेश्चन आला तर लिहिता येईल. कॅरेक्टरिस्टिक्स लिहायला आले तरी तुम्ही त्याला सॉल्व्ह करसाल. काय लक्षात ठेवायचं, पहिलं लेवल ऑफ ऑर्गनायझेशन सेल्युलर, दुसरं टिश्यू आणि नंतरचे दोन ऑर्गन आणि राहिलेले सगळे ऑर्गन सिस्टम. ओके, आता नेक्स्ट पॉईंट आहे ना, हा पॉईंट आहे सिमेट्रीचा. सिमेट्रीवर खूप वेळा एक्झाममध्ये क्वेश्चन विचारले, तुम्हाला माहिती पाहिजे. तीन सिमेट्री दिलेले तुम्हाला, पहिला आहे असिमेट्रिक, नंतर आहे रेडियल सिमेट्री आणि नंतर आहे बायलॅटरल सिमेट्री. पहिलं तर ह्या तिघांचं ह्या बेसिक कन्सेप्टमध्ये येतात. पहिले तर तुम्हाला सांगतो याचा मिनिंग काय, तिन्ही सिमेट्री म्हणजे काय, आणि मग प्रत्येक फायलममध्ये कोण कशी सिमेट्री ते बघूया. पहिले तर असिमेट्री नावावरूनच कळतं, असिमेट्री म्हणजे याच्यामध्ये कुठलीही सिमेट्री नाही. आता सिमेट्री म्हणजे काय, की असा एखादा इमॅजिनरी प्लेन जर त्या ॲनिमलमधून पास केला आणि जर का आपल्याला इक्वल तुकडे किंवा पार्ट्स जर बनत नसतील तर आपण त्याला असिमेट्री म्हणतो. ओके, म्हणजे एखादा इमॅजिनरी प्लेन प्लेन पास केला आणि जर इक्वल तुकडे बनत असेल तर आपण त्याला सिमेट्री म्हणतो. आता इथं असिमेट्री म्हणजे तर हे तर कळलं आपल्याला की याला कसाही जरी कापला ॲनिमलला तरी दोन इक्वल तुकडे बनत नाही, त्याला असिमेट्री म्हणणं. मग रेडियल आणि बायलॅटरल म्हणजे काय, तर बायलॅटरल म्हणजे की अशी सिमेट्री जर इमॅजिनरी प्लेन जर पास केला एखाद्या ॲनिमलमधून आणि जर दोन इक्वल पार्ट बनत असेल तर त्याला आपण म्हणतो बायलॅटरल. फक्त दोनच बनत असेल तर बायलॅटरल, म्हणजे एकाच प्लेननी जर दोन इक्वल पार्ट बनत असेल तर बायलॅटरल. आणि रेडियल म्हणजे काय, तर रेडियल म्हणजे खूप जास्त प्लेन्स आहेत, म्हणजे उभा आडवा कसाही कापा तुम्हाला वेगवेगळे पार्ट्स म्हणजे सेम पार्ट जर बनत असेल तर त्याला आपण म्हणतो रेडियल. ठीक आहे, आता तुम्हाला ना एक्झाम्पल सांगतो याचे. एक्झाम्पल बघा असिमेट्री, रेडियल आणि बायलॅटरलचे. ओके, तर आता तुम्हाला ना इथं जे एक्झाम्पल दिलं आहे ना, तर एक एक्झाम्पल हे स्टारफिशचं एक्झाम्पल आहे आणि हा दुसरा आहे ना हायड्राचं एक्झाम्पल आहे. आता तुम्ही बघितलं ना, याला जरी कसंही कापला ना तरी आपल्याला दोन इक्वल पार्ट बनतात. यांना तुम्ही याला तुम्ही कसाही कट करा, असा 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 कसा जरी कट केला तरी तुम्हाला दोन इक्वल पार्ट भेटतात. म्हणून ही जी सिमेट्री आहे ना, तर या सिमेट्रीला आपण म्हणतो रेडियल सिमेट्री. ओके, याला काय म्हणतो रेडियल. इवन याला पण बघा, असा कट करा, असा कट करा, असा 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 कसाही कट करा, आपल्याला दोन इक्वल पार्ट भेटतात, म्हणून ही पण एक रेडियल सिमेट्री आहे. ओके, सिम्पल आहे, रेडियल सिमेट्री कळलं तुम्हाला. आता ना बायलॅटरल सिमेट्री बघा, बायलॅटरलमध्ये तुम्हाला हे गोट दिसतंय, आणि तुम्हाला दिसेल की याला जर असा फक्त आपण असा कट केला तरच आपल्याला दोन इक्वल पार्ट भेटतात. म्हणजे या प्लेनमध्ये जर कट केला तर इक्वल पार्ट भेटतात. विचार करा, समजा असा इकडनं मधून जर कापला असा तर इक्वल पार्ट मिळणार का नाही, कारण एका बाजूला त्याचं माउथ असेल, तोंड असेल आणि एका बाजूला त्याची शेपूट असेल, म्हणजे हे याचे इक्वल पार्ट बनणार नाही. पण असा जर कट केला तर तुम्हाला दिसतंय की या प्लेननी जर कट केला तर याचे दोन इक्वल पार्ट बनतात आहे, म्हणून याला आपण बायलॅटरल सिमेट्री म्हणतो. Okay, bilateral symmetry. I hope दोघांमधला difference कळतो तुम्हाला, बायलॅटरल आणि रेडियल. रेडियलमध्ये कसंही कापा तुम्ही दोन इक्वल पार्ट बनतात, बायलॅटरलमध्ये फक्त एकाच प्लेनने त्याचे दोन इक्वल पार्ट बनतात. नंतरचं एक्झाम्पल आहे बघा, स्पॉन्जेस आहे. आता हे जे आहे ना, तर हे स्पॉन्जेस आहे, याला तुम्ही कसाही तुम्ही कट करा याचे काही इक्वल पार्ट बनत नाही, म्हणून याला आपण म्हणून याला आपण म्हणतो असिमेट्रिक. याला म्हणून आपण याला म्हणतो असिमेट्रिक. ओके, सिम्पल आहे, कळलं तुम्हाला सिमेट्री? फाईन, चलो. ओके, तर पोरीफेरा बघा, पोरीफेरा असिमेट्रिक आहे, म्हणजे जो आता तुम्हाला एक्झाम्पल दाखवलं होतं ना स्पॉन्जेस, तो कसा आहे, असिमेट्री आहे. नंतर निडारिया आहे ना, निडारियामध्ये हायड्रा दाखवलं होतं तुम्हाला, तो रेडियल आहे. रेडियल नंतर सगळे बायलॅटरल आहे ऑलमोस्ट इकायनोडर्माटापर्यंत. स्टारफिश जे एक्झाम्पल दाखवलं तुम्हाला रेडियल, फक्त दोन एक्झाम्पल तुम्हाला लक्षात ठेवायचं, एक स्टारफिशचा आणि एक हायड्राचं. एक स्टारफिश आणि हायड्रा ज्यांच्यामध्ये रेडियल आहे, बाकी सगळ्यांमध्ये बायलॅटरल. ओके, आता जे दोन एक्झाम्पल दाखवले होते ते स्टारफिशचं होतं आणि हायड्राचं होतं, ते फक्त रेडियल सिमेट्री, बाकी सगळे बायलॅटरल, आणि फक्त जो पोरीफेरा आहे तो असिमेट्रिक आहे. ओके, आता नेक्स्ट कन्सेप्ट येतो म्हणजे बॉडी कॅव्हिटीचा. Okay, body cavity. आता बॉडी कॅव्हिटीमध्ये पण तुम्हाला तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. पहिली आहे असिलोमेट, दुसरा आहे सिडोसिलोमेट आणि तिसरा आहे ट्रू सिलम. आता सिलम म्हणजेच काय असतं, तर सिलम म्हणजेच असतं बॉडी कॅव्हिटी. हा जो सिलम आहे ना, सिलोमेट किंवा सिलम, तर याचाच अर्थ होतो बॉडी कॅव्हिटी. आता असिलोमेट म्हणजे काय, की असे ॲनिमल ज्यांच्यामध्ये बॉडी कॅव्हिटी नाही आहे त्याला आपण म्हणतो असिलोमेट. ओके, आता तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो. ओके, बघा इथे ना तीन एक्झाम्पल दिलेले आहेत मी. बघा असिलोमेट, तुम्हाला असिलोमेट दिसतंय. ओके, असिलोमेट आहे, सिडोसिलोमेट आहे आणि ट्रू सिलोमेट आहे. तर असिलोमेटमध्ये बघा, असिलोमेटमध्ये कुठलेच तुम्हाला बॉडी कॅव्हिटी याच्यामध्ये दिसत नाही आहे. वेराज सिडोसिलोमेटमध्ये तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये कॅव्हिटी तर थोडीशी कॅव्हिटी दिसते तुम्हाला, म्हणजे पूर्ण आपण ट्रू, आता सिडो म्हणजेच काय असतं की पूर्ण नाही किंवा थोडीशी फशवी अशी कॅव्हिटी, बॉडी कॅव्हिटी, म्हणजे पूर्ण कॅव्हिटी नाही आहे किंवा कंप्लीट कॅव्हिटी नाही आहे, त्याला आपण म्हणतो सिडोसिलोमेट. सिडोचा अर्थ समजून घ्या, सिडो म्हणजे कंप्लीट नाही आहे, इनकम्प्लीट. इनकम्प्लीट का म्हणलं, कारण याच्यामध्ये जे मेसोडम्स असतं लाईनिंगमध्ये, ओके, तर ते याच्यामध्ये नसतं, अबसेंट असतं. वेरा ट्रू सिलोमेटमध्ये ते मेसोडम्स आहे. ओके, ट्रू सिलोमेटमध्ये ते मेसोडम्स असतं, म्हणजे आपण ट्रू सिलोमेट म्हणतो. ओके, I hope तुम्हाला सिलोमेट, सिडोसिलोमेट आणि ट्रू सिलम कळलं असेल. ट्रू सिलम म्हणजे त्याला ॲक्च्युअलमध्ये कॅव्हिटी आहे, सिडोसिलोमेट म्हणजे थोडीशी कॅव्हिटी किंवा इनकम्प्लीट कॅव्हिटी आहे, आणि असिलोमेट म्हणजे त्यांच्यामध्ये कॅव्हिटी नसतं. ओके, तर आता ना यांचे काही characters, main main important character जे एक्झाममध्ये खूप वेळा विचारलेत म्हणून त्यांना मी टाक याच्यामध्ये टाकले. आता इथं पोरिफेरामध्ये पहिला कॅरेक्टर तुम्हाला दिसतो तो म्हणजे आहे बडिंग. बडिंग म्हणजे यांच्यामध्ये जे रिप्रोडक्शन होतं ते बडिंग थ्रू होतं पोरिफेरामध्ये. Okay, asexual mode of reproduction आहे. नंतर एक्झाम्पल पण स्पॉन्जेस, यांना आपण स्पॉन्जेससुद्धा म्हणतो, पोरिफेराला आपण स्पॉन्जेस म्हणतो. ॲक्वाटिक ॲनिमल आहे, एक्झाम्पल दिले सायकम. ओके, आता निडारियामध्ये काय, तर निडारियामध्ये आपल्याला माहिती आहे हायड्रा, आणि हायड्राचं जर तुम्ही स्ट्रक्चर बघितलं असेल तर बुकमध्ये स्ट्रक्चर बघा हायड्राचं. हायड्राला असे वरती हेअर लाईक स्ट्रक्चर्स आहेत ज्याला आपण टेंटॅकल्स म्हणतो. ओके, त्याला आपण म्हणतो टेंटॅकल्स. जे स्ट्रक्चर आहे त्याला आपण म्हणतो टेंटॅकल्स. ओके, आता हे टेंटॅकल्सवरती आहे ना छोट्या छोट्या सेल्स असतात ज्याला आपण म्हणतो निडोब्लास्ट. ओके, आता हे निडोब्लास्ट काय करतात तर टॉक्झिन इंजेक्ट करत असतात, यांच्यामध्ये टॉक्झिन्स असतात. ओके, हे निडोब्लास्ट कुठे असतात तर हे टेंटॅकल्सवरती असतात, एक छोटे छोटे सेल्स असतात त्यांच्यामध्ये टॉक्झिन्स असतं. मग एक्झाममध्ये जेलीफिशचा एक क्वेश्चन विचारला आहे की जेलीफिश का पॉयझनस आहे, कारण जेलीफिशला पण टेंटॅकल्स असतात आणि टेंटॅकल्सवरती निडोब्लास्ट असतात ज्यांच्यामध्ये टॉक्झिन्स असतं. ओके, जेलीफिशचं एक्झाम्पल लक्षात ठेवा. नंतर आहे प्लॅटीहेल्मिन्थेसमध्ये बघा प्लेनारिया आहे. प्लेनारिया तर प्लेनारिया कसं आहे, फ्लॅट आहे, मेल फिमेल दोन्ही पण रिप्रोडक्टिव्ह सिस्टम त्याच्यामध्ये असतं. अजून जास्त वेळ विचारलेला क्वेश्चन आहे तो म्हणजे ॲस्केलेमेंथिस, ज्याच्यामध्ये आपल्या पोटामध्ये एक ॲस्करीस असतात, ओके, वर्म्स असतात. तर यांच्यावरती विचारलेला क्वेश्चन आहे की हे कसं असतं, एक थ्रेड लाईक स्ट्रक्चर असतं यांचं, आणि कुठं असतं तर पोटामध्ये आपल्याला ॲस्करीस असतात. ओके, नंतर आहे ॲनेलिडा. म्हणजे ॲनेलिडामध्ये कोण आहे, ॲनेलिडामध्ये अर्थवर्म आहे आणि लीच असतं, तुम्हाला ते सेगमेंटेड बॉडी असतात. तुम्ही जर तो अपरिचित पिक्चर बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे त्या मूवीमध्ये काय दाखवतात की ते शिक्षा देताना ते लीच, तो अपरिचित जो असतो तो त्या व्यक्तीच्या अंगावर ते लीच टाकतो आणि मग ते त्याचं सगळं ब्लड सक करतात. तर लीच काय करतात, सगळंच हे काय करतात, ब्लड पूर्ण शोषून घेतात. ओके, नंतर बघा मोलुस्क, ॲनिलिडा झालं. याच्यानंतर आहे मोलुस्का. मोलुस्का म्हणजे तुम्हाला स्नेल माहिती असेल, ऑक्टोपस तुम्ही बघितला असेल, सॉफ्ट आणि स्लिमी असतात, हातातनं सटकतात आणि खूप सॉफ्ट असतात. ओके, नंतर आर्थ्रोपोडासाठी लक्षामध्ये ठेवायचं आहे. आर्थ्रोपोडाचं विशेष एक कॅरेक्टर आहे आर्थ्रोपोडाचं, ते म्हणजे काय, हा असा एक फायलम आहे ज्याच्यामध्ये खूप जास्त लार्जेस्ट, याला आपण लार्जेस्ट म्हणूया, लार्जेस्ट ॲनिमल जर कोणामध्ये असेल तर ते आर्थ्रोपोडामध्ये. ओके, तर आर्थ्रोपोडामध्ये काय लक्षात ठेवायचं, कायटिनियस एक्झोस्केलेटन. आता हे खूप वेळा विचारलं एक्झाममध्ये, कायटिनियस एक्झोस्केलेटन कोणामध्ये आहे, तर हे कॉक्रोचमध्ये. आता कायटिनियस म्हणजे काय असतं, कायटिन एक टाईपचं एक प्रोटीन असतं किंवा आपण त्याला पॉलिसॅकराइड म्हणू, शुगर एक. एक्झोस्केलेटन म्हणजे ते वरचं जे कवरिंग असतं ना, तर ते शुगरच असतं, त्याला आपण कायटिनियस एक्झोस्केलेटन म्हणतो. ते कोणामध्ये असतं, कॉक्रोचमध्ये असतं. अजून एक जास्त वेळ विचारलेला प्रश्न आहे ते म्हणजे कॅल्करियस स्पाइन्स किंवा टू फीट कोणामध्ये असतं, तर कॅल्करियस स्पाइन्स म्हणजे काय असतं, ते कॅल्शियम कार्बोनेटचे स्पाइन्स असतात, म्हणजे असे काटे काटे असतात त्या ॲनिमल्सला. एक्झाम्पल आहे स्टारफिश, ट्यूब फिट असतात, म्हणजे त्याच्या लोकोमोशनसाठी फिट असतात, ट्यूब फिट. ओके, हे पण जास्त वेळा एक्झाममध्ये विचारले, त्यामुळे लक्षात ठेवायचं starfish. Okay, starfish, calcareous spine. Okay, Hemichordata. हेमिकॉर्डेटामध्ये काय येतं, तर बॅलंग्लॉसस येतं. आता हे याची बॉडी ना तीन पार्टमध्ये, जो पहिला आहे तो प्रोबोसिस, कॉलर आणि ट्रंक असे तीन पार्टमध्ये आहे. आणि त्यातला जो नोटोकॉर्ड असतो तो कुठे असतो, तो प्रोबोसिसमध्ये असतो. आता याला हेमिकॉर्डेटा म्हणले, तसं तर आपल्याला माहिती आहे कॉर्डेट्समध्ये नोटोकॉर्ड नसतं, अबसेंट असतं, पण हे नोटोकॉर्ड कुठे आहे, फक्त टेल ह्या प्रोबोसिसमध्ये आहे, वरच्या पार्टमध्ये आहे, आणि म्हणून याला आपण म्हणतो हेमिकॉर्डेटा, म्हणजे अर्धा अर्धा हा कॉर्डेटा आहे, कारण नोटोकॉर्ड प्रोबोसिस वरच्या रिजनमध्ये प्रेझेंट आहे. बॅलंग्लॉसस, आता मागच्या एक्झाममध्ये बॅलंग्लॉससचं इमेज दिलं होतं आणि ओळखायचं होतं की तो कुठल्या फायलम्सला रिप्रेझेंट करतो किंवा कोणाशी असोसिएट आहे. तर बॅलंग्लॉसस कुठे येतं, हेमिकॉर्डेटामध्ये येतं. नाव शेवटचा आहे कॉर्डेटा. कॉर्डेटामध्ये आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये नोटोकॉर्ड प्रेझेंट असतं, एक्झाम्पल्स आहे ह्युमन्स. ओके, तर इथं आपले सगळे फायलम्स झालेले आहेत. आपण हा जर एकदा चार्ट लक्षामध्ये ठेवला तर इझिली यांचे कॅरेक्टर्स येऊ द्या, कुठल्याही टाईपचा क्वेश्चन आहे आपण इझिली यांना चार्ट हार्डली एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुम्ही इझिली मेमोराईज करू शकता. याचे सगळे एक्झाम्पल्स आहेत ना, यांचे एकदा फोटोज बघून या, कारण एक्झाममध्ये फोटोज देतात, पिक्चर्स देतात आणि त्याच्यावरनं तुम्हाला फायलम ओळखायचं असतं. खूप सिम्पल, दहा ते पंधरा मिनिटामध्ये इझिली तुमचे हे सगळे कॅरेक्टर्स, कुठल्याही टाईपचं क्वेश्चन आलं तरी तुम्हाला हेच लिहायचं आहे. तीन कॅरेक्टर्स लिहायला आलं तर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन लिहायचं, त्याचं सिमेट्री लिहायचं, सिलोमेट, कुठली बॅ बॉडी कॅव्हिटी आणि कॅरेक्टर आणि एक्झाम्पल, हे असे चार पाच कॅरेक्टर तुम्ही इझिली कुठल्याही क्वेश्चन आला तरी लिहू शकता जर तुमच्या डोक्यामध्ये हा चार्ट फिक्स असेल तर.
ओके, आता आपण आपले हे जे आहे तर हे फायलम्स होते. आता ह्या फायलम्सचा जो शेवटचा जो फायलम आहे कॉर्डेटा, हा परत डिवाइड झाला आहे सब फायलममध्ये. म्हणजे हा इरो कॉर्डेटा, सेफॅलोकॉर्डेटा आणि वर्टिब्रेटा जे आहे ना, हे काय माहिती आहे, हे सब फायलम आहे. ओके, खूप लोकांना कन्फ्युजन असतं फायलम सब फायलम, त्यांना डिफिकल्टी असतं. तर लक्षात ठेवायचं कॉर्डेटा हा काय, हाच फायलम आहे आणि हा फायलम आहे ना ह्या तीन सब फायलममध्ये डिवाइड झालेला आहे. आता कुठले कुठले सब फायलम बघा, युरोकॉर्डेटा आहे, सेफॅलोकॉर्डेटा आणि वर्टिब्रेटा. तर युरो युरोकॉर्डेटा का म्हणले, कारण ह्याची जी नोटोकॉर्ड्स आहे ना ती टेलमध्ये प्रेझेंट असतो. सेफॅलोकॉर्डेटामध्ये काय होतं तर सगळे फिश लाईक ॲनिमल्स आहेत, माशांसारखे सगळे ॲनिमल्स सेफॅलोकॉर्डेटामध्ये येतात. ओके, आणि वर्टिब्राटा, वर्टिब्राटा म्हणजे नावावरूनच कळतं की ज्यांचा जे नोटोकार्ड आहे त्याच्या जागी काय वर्टिब्रल कॉलम आहे. म्हणजे आपण पण आपला पण जो आपल्याला वर्टिब्रल स्पाईन आहे आपला है ना, ज्यांच्या ज्यांच्यामध्ये वर्टिब्रल कॉलम आहे म्हणजे नोटोकॉर्ड रिप्लेस झाला बाय वर्टिब्रल कॉलम, त्याला आपण वर्टिब्रेटा म्हणतो. ओके, आता याच्यानंतर काय आहे तर ह्या सब फायलमच्या पुढे ऑर्डरनी काय येतं तर सब फायलम्स डिवाइड होतं क्लासेसमध्ये. हा आता हे वर्टिब्रेटा जो दिसतोय ना, ह्या वर्टिब्रेटाचे पुढे काही क्लासेस आहेत. ओके, आता ही ऑर्डर परत एकदा सांगतो मी. बघा, फायलम्स होते दहा फायलम, दहा फायलम नंतर जो फक्त कॉर्डेटा फायलम होता तो डिवाइड झाला आहे सब फायलममध्ये. हे जे तीन सब फायलम्स होते यांच्यामध्ये डिवाइड झाला आणि हे सब फायलमचा जो वर्टिब्रेटा सब फायलम होता तो पुढे डिवाइड झाला आहे कशामध्ये तर क्लासेसमध्ये. कशामध्ये? क्लासेस. बघा एक्झाममध्ये तुम्हाला क्वेश्चन आला ना क्लासेस फायलम, तर कन्फ्यूज व्हायचं नाही. हे हे जे आहे ना खालचे, हे पायसेस, अँफिबिया, रेप्टिला हे क्लासेस आहेत, फायलम्स नाहीत. कोणापासून आलेले तर सब फायलम वर्टिब्रेटापासून आलेले. आता यांना लक्षामध्ये कसं ठेवायचं याची पण एक ट्रिक आहे बघा. याची ट्रिक आहे क्यूट परम. ओके, तर एक मुलगा आहे त्याचं नाव आहे परम, परम, आणि तो कसा आहे क्यूट आहे. तर क्यूटवरून लक्षात ठेवायचं सायक्लोस्टोमाटा, पीवरनं लक्षात ठेवायचं परमचा जो पी आहे तर पायसेस, एवरून अँफिबिया, आरवरून रेप्टिलिया, एवरनं ॲव्हिस आणि एमवरनं मॅमेलिया. आता खूप एक्झाममध्ये विचारतं हे कुठले ब्लड म्हणजे कोल्ड ब्लडेड आहे की वॉर्म ब्लडेड ब्लडेड आहे, तर लक्षात ठेवायचं पहिले एकदा ऑर्डर लक्षामध्ये राहिली की पहिले जे चार आहेत ते कोल्ड ब्लडेड आहेत आणि राहिलेले दोन आहेत ते वॉर्म ब्लडेड आहेत. ओके, कुठे कुठे आता हे काय तर हे यांचं हॅबिटॅट काय आहे, यांचं काय हॅबिटॅट, हॅबिटॅट कुठं अस असतात तर aquatic, aquatic, land and water. आता याच्यासाठी तुम्हाला सिम्पल सांगतो काय लक्षात ठेवायचं. अँफिबिया म्हणजे फ्रॉग लक्ष लक्षामध्ये ठेवायचं, रेप्टिलिया म्हणजे पाल, लिझार्ड लक्षामध्ये ठेवायचं. जर तुम्हाला एक्झाम्पल थ्रू जर लक्षात ठेवलं तर तुम्ही इझिली त्याचे कॅरेक्टर्स लिहू शकता.
एव्हिस वाम आहे, काय लक्षात ठेवायचं? एव्हिस म्हणजे तुम्हाला माहिती आहे एअरमध्ये राहणारे, हवेमध्ये उडणारे. एव्हिस पिजन आहे, कबूतर किंवा बाकीचे सगळे एक्झाम्पल्स. मॅमेलिया ज्यांच्याकडे मॅमेलिया ग्लँड असतात, एक्झाम्पल लक्षात ठेवायचं बॅट जे वॉर्म ब्लडेड आहे. बॅट सगळ्यांना माहिती आहे लँडवर आहे. एव्हिस ऑब्व्हियसली एअर आणि लँड दोन्हीवर राहतात. रेप्टाईल्स मोस्टली लँडवर राहतात. ॲम्फिबिया तुम्हाला माहिती आहे बेडूक पाण्यामध्ये पण असतो आणि लँडवर पण असतो, म्हणजे land and water. Okay, respiration तुम्हाला ॲक्वेटिक म्हणजे गिल्स असणार. गिल हे ऑब्व्हियसली तुम्हाला जर हे लक्षामध्ये राहिलं एक्झाम्पल तुम्ही इझिली कॅरेक्टर लिहू शकता. गिल्स आणि लंग्स आपल्याला माहिती आहे, बेडूक गिल आणि लंग दोन्ही रेस्पिरेशन करतो. रेप्टिलिया लंग्स असतात, मग लंग्स आणि एअर आणि लंग्स. नंतर आहे यांच्यामध्ये ते म्हणजे फिन्स बघा. हे जेव्हा दुसरा कॉलम दिला तो म्हणजे जॉच आहे, जॉ. तर जो फक्त सायक्लोस्टोमाटा असतो याच्यामध्ये जॉ अबसेंट असतात, बाकी सगळ्यांमध्ये जॉ प्रेझेंट लिहायचं तुम्हाला. ओके, नंतर फिन्स बघा. फिन्स जे सायक्लोस्टोमाटा यांना फिन्स आहे, याला पण फिन्स असतात. याला लिम्स असतात दोन, जसं आपल्याला दोन दोन पेअर्स लिम्स आहेत, हात आणि पाय, तसं यांना पण असतं, यांना पण आहे. यांना विंग्स असतात, यांना लिम्स असतात. Okay, next example Petromyzon, dogfish and Scoliodon. Okay, Pisces dogfish and Scoliodon आहे, फ्रॉग आहे, wall lizard, pigeon, bat. Okay, simple. Okay, हे जर चार्ट तुमच्या लक्षामध्ये आलं तुम्ही इझिली कुठलाही क्वेश्चन आला यांचे कॅरेक्टर्स लिहायला येतात. आता एक्झाममध्ये काय काय येत यांचे कॅरेक्टर्स लिहायला येतात किंवा यांचं डिफरन्सिएशन येतं, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये डिफरन्सिएशन सांगा, या दोघांमध्ये काय डिफरन्सिएशन आहे, तर तुम्ही हे सांगू शकता की कुठले ब्लडेड आहे, मग कुठे राहतात, त्यांचं हॅबिटेट काय आहे. ओके, खूप बुक्समध्ये खूप जास्त इन्फॉर्मेशन एवढी जास्त गरज नाही, तीन चार कॅरेक्टर्स लिहायला येतात ते तुम्ही इझिली करू शकता. फाईन, I hope तुम्हाला ह्या ट्रिक्स आवडल्या असेल, तुम्हाला समजलं असेल. इव्हन तुमचं काही डाऊट असेल तर मला नक्की विचारा. नेक्स्ट क्लासमध्ये आपण अजून एक असंच डिफिकल्ट टॉपिक तुमच्यासाठी इझी करून आपण नेक्स्ट क्लासमध्ये येऊया. Okay, thank you.